अमृतरूपी काव्याचे पेले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आता विश्वचषक क्रिकेट विजेत्या महिलांची कविता आपणापुढे साजरा करणार आहे. जेव्हा त्या जिंकल्या, रात्रीच फटाक्यांचा आवाज, प्रेक्षकांची मुंबईला दोन दिवसापासून गर्दी आणि त्यांचासुद्धा असा बाणा होता की आमची टीम जिंकणारच, अशा प्रकारचे त्यांनी ध्येय, त्यांचा पाया इतका भक्कम होता. आणि पूर्वीची परंपरागत लोक कसे होते, चूल आणि मूल, चूल आणि मूल. पण आता त्यांना सर्व क्षेत्रामध्ये संधी द्यायला पाहिजे. बाया किती कर्तबगार असतात. झाशीची राणी इंग्रजांची लढा देऊन ती अमर झाली. तर अशा प्रकारे बायांचा केवढा मोठा इतिहास आहे. तर त्यांना सर्व क्षेत्रात संधी देऊन, सर्व क्षेत्रात संधी देऊन त्यांना इतिहास घडवू द्या. आता ह्या आपल्या भारतीय क्रिकेट संघाच्या महिला गट ग महिला संघ विश्वविजेता झाला, तर किती आपल्या भारत देशाची मान उंचावली. तर अशा प्रकारे महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये संधी द्या, त्या कर्तबगार आहे. बघा, भारतीय क्रिकेटपटू महिलांनी रचला इतिहास. भारतीय क्रिकेटपटू महिलांनी रचला इतिहास. महिला विश्व करंडक विजेता सुवर्णमय क्षण. महिला विश्व करंडक विजेत्या झाल्या, सुवर्णमय क्षण. बालपणापासूनच क्रिकेट खेळ्या खेळाचे केले ध्येय पूर्ण. बालपणापासूनच उरी बाळगलेले क्रिकेट खेळाचे ध्येय केले पूर्ण. जिद्द, मेहनत, बुद्धिमत्ता, त्रिसूत्रीचे महत्त्व दिले पटवून. जिद्द, चिकाटी, बुद्धिमत्ता, त्रिसूत्री आणि परिश्रम, त्रिसूत्री महत्त्व दिले पटवून. झाशीची राणी इंग्रजाशी लढून झाली अमर. झाशीची राणी इंग्रजांशी लढून झाली अमर. भारतीय मुली क्रिकेटशी लढल्या बहुकर्तबगार. भारतीय मुली क्रिकेटशी लढल्या बहु कर्तबगार. नको मुली म्हणायचे आणि फुले उमलायच्या आतच कड्या कुरतडतात. नको आम्हाला मुली म्हणणारे फूल उमलण्याच्या आधीच कुरतडतात. वंशाचा दिवा मुलगा हवा, परंपरेला बळी पडतात. वंशाचा दिवा मुलगा हवा, परंपरेला बळी पडतात. महिलांना द्या सर्व क्षेत्रात संधी, वाढेल योगदान. महिलांना द्या सर्व क्षेत्रात संधी, वाढेल त्यांचे योगदान. आपल्या देशाच्या प्रगतीचे नवे शिखर त्या गाठणार. आपल्या देशाच्या प्रगतीचे नवे शिखर त्या गाठणार. आपल्या देशाच्या प्रगतीचे नवे शिखर ते गाठणार. तर अशा प्रकारे आपल्या भारतीय संघाने जे विश्व विजेतेपद मिळवून आपल्या भारत देशाची मान उंच केलेली आहे, तर महिलांना मागे ठेवू नका. पुरुषांबरोबर प्रत्येक क्षेत्रामध्ये समान संधी पाहिजेच, तेव्हाच आपल्या देशाची उन्नती होईल आणि तेव्हाच आपला भारत महासत्ता होईल. समानता, बंधुता सगळ्यांनी बाळगायलाच पाहिजे आणि स्त्रीला समान हक्क कोणत्याही क्षेत्रामध्ये द्यायलाच पाहिजे, तेव्हाच भारत देशाची प्रगती होईल. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.